हाय मित्रांनो, kokani manish या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आता आपण चाललो आहे जोताच्या बैलांना चिवारीची चार काढण्यासाठी. सारखं गवत खाऊनसुद्धा ते कंटाळतात, त्याच्यामुळे चिवारीची चार असेल तर थोडा ताटपणा, ताकदसुद्धा येऊ शकते, हिरवा पाला मिळतोय. तर आता आपण चाललो आहे चिवारीची चार काढायला, चला तर तिकडे जाऊया. सारखं सारखंसुद्धा गवत खाऊन बैल कंटाळतात, तर त्यांच्यासाठी आपण ही चिवारीची चार आहे, मागे बघू शकता चिवारीच्या बेटी आहे तिकडे. तर आता आपण ती चार काढतोय, चला तर तिकडे जाऊया.
या इकडे संपूर्ण चिव्याचे बेटी आहेत. पावसाळ्यात चिव्याच्या बांबूंवरती चार ही खूप असते. तर आता आपण चार काढायला तिकडे जाऊया. बघा हिरवीगार खूप छान सुंदर चार आहे. बघा हिरवीगार चार आहे. आता मी काढतो ही चार. आपण हातानेही तोडू शकतो किंवा हाताने नाही तोडता आली तर कोयता आणलेलाच आहे. अशा प्रकारे हातानेही तोडू शकतो, पण हाताने तोडताना सावकाश, कारण हात कापू शकतो खेचताना, तर सावकाश काढायची आपल्याला चार. मी आता ही चार काढून घेतो. तोपर्यंत तुम्ही असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या kokani manish या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमच्या सपोर्टची आपल्या चॅनलला खूप गरज आहे.
ही एक माझ्या पाठी किती मोठी बेट आहे बघा चिवारीची. हे बघा खालच्या खालीच आहेत चारी, त्याच्यामुळे काढायला आपल्याला बरं पडेल. हे बघा ही माने चिवारी नाही, पानं वगैरेची मोठी आहेत ती माने चिवारी नसते बघा.
वजावर चारा आपण काढले आहे, आता घरी घेऊन जाऊयात.
ही बघा मित्रांनो, आपण एवढी चार काढली आणि आता हळूहळू बारीक बारीक पाऊससुद्धा पडतोय आणि खूप खाली भरलाय सुद्धा पाऊस. तर आता आपण निघालो, एवढी चार खूप झाली आता दुपारपुरती. चला तर मग आता घरी जाऊया.
चारा खाण्यासाठी बघू शकता बैलांची धडपड किती चालू आहे. आणि काय होतं, आपण 1.5-2 महिने बैलांना हिरवा चारा खाण्यासाठी चरायला सोडत नाही, तर चरायला सोडलं तर बैलांचे मुळं धरतात, म्हणजे बैल जोताला वगैरे बसतात. जोताला जाणारा बैल जर नांगरताना बसत असेल तर त्या बैलाला एक एक मूठ सकाळ संध्याकाळ मानेचीवरची चार टाकली की तो बैल पुन्हा बसणार नाही. बघा किती बैल आवडीने खात आहेत चारा. आपण आंबवान पेंडकुंडा घालतो, कारण बैल तयार राहावा, नांगरणी करताना ताकद यावी. तसेच दिवसातून 1-2 वेळा, जास्त नाही, मुठभर चिवारीची चार टाकली पाहिजे. पाण्यामध्ये पेंड उंबळायला टाकली होती बैलांना आंबवण करण्यासाठी. घमेल्यामध्ये आपण कुंडा व पेंड घेऊन आंबवण तयार करत आहोत. बघा आता बैलांना आपण खायला घातलंय. तांबड्या बैलालाही आपण इथे खायला घातलंय. बघा आता दाखवतो. बघा किती आवडीने खातायत. धुरी सुद्धा केलंय मच्छर असल्यामुळे. आता आंबवण खाऊन होत आलेलं आहे. थोडंसं तेल पाजतोय, गोड तेल. हे बघा तांबड्या बैलाला घोट्याने तेल पाजतोय, पियालेला आहे. पांढऱ्या बैलाला पाजतोय, थोडी मस्ती करतोय.